बहिणीचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. बघा, तिसरा हप्ता जो आहे तुमचा तिसरा हप्ता, तर तो तिसरा हप्ता बहुतेक बहिणींना मिळालेला आहे. तिसरा हप्ता रक्कम जमा झालेली आहे. बघा, 2324 रुपये तुमची रक्कम आता वाढीव रक्कम मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता तुमचा आता जमा झाला सुरुवात झालेली आहे. सप्टेंबरमध्ये बघा, 1 सप्टेंबर दरम्यान ज्यांनी पण अर्ज भरलेले आहेत त्या सर्व आता नवीन हप्ता जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर त्यामध्ये बघू शकता तुम्ही, तुमचं आधार सीडिंग वगैरे असणं ते पण गरजेचं आहे बँक खात्याशी. आणि बहुतेक बहिणींचे आता अप्रुव्हल झालेले आहेत, काहींचे डिसअप्रुव्हल झालेले आहेत. तर सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांनी पण आता 3000 रुपये, ज्यांचे पण 3000 रुपये आलेले नाही तर त्यांना पण ते रक्कम आता मिळणार आहे. लवकरात लवकर तुमचे 4500 पण खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या ज्या बहिणींचे आता नवीन फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना तिसरा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर वाढीव भेटणार आहे. त्यामुळे बहुतेक महिलांना पैसे आलेले आहेत, बहुतेकांना आलेले नाहीत. परंतु आता दुसरा टप्पा पण, म्हणजे आता पहिला टप्पा तुमचा जाहीर झाला पैशांचा. तर आता बघा, 10 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर दरम्यान तुमचा दुसरा टप्पा पण जाहीर होणार आहे पैशांचा. तर म्हणजे तिसरा टप्पा तुमचा बघू शकता, असे 3-4 टप्प्यांमध्ये तुम्हाला या महिन्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. तर तिसरा हप्ता जो आहे तुमचा तर तो आता वाढीव रक्कम मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतला आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व बहिणींचं कोणाचं डिसअप्रुव्हल झालं आहे, कोणाचं काय झालं आहे, कोणाला पेंडिंग प्रॉब्लेम आहे, कोणाचे अजून खात्यात पैसे आले नाही, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वांना पैसे आता हळूहळू येऊन जातील, कोणीही टेन्शन घेऊ नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बघा, तिसरा हप्ता संदर्भात तुम्हाला मी माहिती देत आहे, त्यामुळे ही लेटेस्ट माहिती आहे, ही कोणत्याही प्रकारची जुनी माहिती नाही आहे. ते बघू शकता की लाडक्या बहिणींना आता मोठ्या प्रमाणावर पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. तर आता बाकीच्यांचे पैसे अजून आले नाहीत, त्यांना पण पैसे मिळणार आहेत लवकरात लवकर. त्यामुळे त्यांनी आधार सीडिंग वगैरे ते करून ठेवा बँक खात्याशी. आणि बघा किती किती बहिणींना हे पैसे मिळाले ते पण आपण बघू आता पुढे.
बघा, तुम्हाला तुमचा जर अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला काळजी करण्याचे कारण नाही, कारण तुम्ही जे बँक अकाउंट अर्जात भरले आहे ते बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. आधार कार्ड बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आधी तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे का हे तपासून घ्या. नसेल तर लगेच बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक करून घ्या आणि तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्व गोष्टी आवर्जून बघा. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बघू शकता सर्व बहिणींना बघा, दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी सुरू झालेली आहे बघा. आणि त्यामध्ये बघा, प्रक्रियेमध्ये सातत्याने 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता तर त्या सर्व महिला पात्र आहेत आणि लाभ देण्यात आलेला आहे. 31 जुलैच्या नंतर अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे आणि आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे बघू शकता तुम्ही की हे जे अर्ज आहेत खूप मोठी संख्या आहे आणि यापैकी 1,47,42,000 एवढे 476 अर्ज पात्र झालेले आहेत. तर बाकीचे अर्ज जे आहेत ते बघा, तर 823 अर्जांची पडताळणी आता सुरुवात सुरू आहे. बाकीचे अर्ज अजून पडताळणी सुरू चालू आहे. तर बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने तर ज्या ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून 4,500 रुपये खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहे. तर बघा, आताची सर्वात मोठी ही अपडेट आहे आणि तुमची वाढीव रक्कम पण आता याच्यात ॲड झालेली आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी काळजी करू नका, सर्वांना हे पैसे अगदी मिळणार आहेत, टेन्शन घेऊ नका. बघा पुढे, कदाचित बघा ज्या बी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, कदाचित तुम्ही जो फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचे राहून गेलं असेल किंवा कागदपत्रे स्पष्ट दिसत नाही, अशी अनेक कारणांमुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा पर्याय दिलेला जातो. त्यानुसार तुम्ही पुन्हा अर्ज सबमिट करायचा आहे. सर, जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर काळजी करण्याचे कारण नाही, कारण जे बँक अकाउंट अर्जात भरले आहे ते बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या आणि सर्व बँक खाते व्यवस्थित बघून घ्या. तसेच बघा, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आता तिसऱ्या हप्त्यामध्ये तुमची रक्कम पण वाढीव मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपली एकच रिक्वेस्ट असते, सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. अशाच योजनांसंदर्भात नवनवीन माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर पोहोचत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.